गेल्या अनेक वर्षांपासून पुणे जिल्ह्यामध्ये खेळल्या जाणाऱ्या क्यू स्पोर्ट्स क्रीडा क्षेत्रामध्ये विकास, प्रसार आणि सुधारणा करण्याच्या मुख्य उद्देशाने पुणे जिल्हा बिलीयर्ड्स आणि स्नूकर संघटना स्थापन करण्यात आली असून पुण्यामध्ये त्याची आज अधिकृत घोषणा करण्यात आली. स्पर्धात्मक संधी आणि दर्जेदार प्रशिक्षणाद्वारे पुणे जिल्ह्यातील क्यू स्पोर्ट्सचा दर्जा लक्षणीयरित्या उंचवण्याचे उद्दिष्ट आणि विश्वास पी डी बी एसने व्यक्त केला आहे. या संदर्भातील पत्रकार परिषदेमध्ये अधिक माहिती देताना पी डी बी एसचे राजन खिवसरा आणि समर खंडेलवाल म्हणाले की पुणे शहर आणि संपूर्ण जिल्ह्यामध्ये स्नूकर आणि बिलियर्ड्स या क्यू क्रीडा प्रकाराचा प्रसार, प्रचार आणि लोकप्रियता फार झपाट्याने वाढत आहे. पुण्यामध्ये क्यू स्पोर्ट्सला इतिहास असून अनेक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय खेळाडू या खेळाने दिले आहेत. पुण्यामध्ये अनेक नामांकित क्लब आणि स्पोर्ट्स सेंटर आहेत, ज्यामध्ये क्यू स्पोर्ट्सचा समावेश आवर्जून होतो. पी डी बी एसच्या स्थापनेमागची उद्दिष्ट सांगताना राजन खिवसरा आणि समर खंडेलवाल म्हणाले की युवा आणि गुणवान खेळाडूंच्या प्रतिभेचा विकास व्हावा, तसेच बिलियर्ड्स आणि स्नूकर खेळाचा दर्जा वाढवण्याच्या वचनबद्धतेसह या संघटनेची निर्मिती करण्यात आली आहे. या संघटनेच्या मार्फत खेळाडूंना स्पर्धात्मक खेळाची संधी मिळावी, तसेच स्थानिक क्यू स्पोर्ट्स क्षेत्रामध्ये एक नवी क्रांती बदल घडवून आणण्यासाठी प्रयत्न करण्यात येणार आहेत. आंतरराष्ट्रीय स्तरावर स्पर्धेत यशस्वी होणाऱ्या आणि पुण्यातील भावी पिढ्यांना आपल्या गौरवशाली इतिहासातून प्रेरणा देणाऱ्या खेळाडूंचा समुदाय तयार करणे हे आमचे मुख्य ध्येय आहे. या संघटनेच्या भविष्यातील योजनांविषयी सांगताना राजन आणि समर म्हणाले की पुण्यामधील सर्व स्तरावरच्या खेळाडूंना स्पर्धात्मक व्यासपीठ मिळावे या उद्दिष्टाने दरवर्षी कमीत कमी पंधरा विविध स्पर्धेचे आयोजन करण्याचा आमचा मानस आहे. अशा स्पर्धांद्वारे उदयोन्मुख खेळाडूंना संधी मिळेल, तसेच सामुदायिक किंवा सांघिक सहभाग वाढवण्याससुद्धा प्रोत्साहन मिळणार आहे. अशा स्पर्धांमुळे खेळाडू घडताना सकारात्मक भावना वाढण्यातसुद्धा मदत मिळणार असल्याचं त्यांनी सांगितलं. या पुण्याच्या संघटनेमध्ये राजन खिवसरा यांच्यासह कर्नल सँचेस, समर खंडेलवाल, चिंतामणी जाधव, अलेक रेगो, अरुण बर्वे, ऋषी रामय्या, सिद्धांत फाटे, अभिजित रानडे, रोहन साकळकर आदी मान्यवर सहभागी झाले आहेत.
हे एक एक महत्त्वाचं कारण म्हणजे एकच आहे की we would like to get this sports played to the mofussil area, small cities, आणि it has to be very commonly been played. आतापासून आतापर्यंत असं परसेप्शन होतं की this sport was a rich class people's game only and it was only internationally played game. So trying to see that we have national federation, state federation and district federations. So going by the hierarchy to see that we go to the lowest city, uh, smallest cities and smallest uh, taluka places also, so that this sport is being played and popularized. That is the basic aim.
And to do so, we have lot of coaching uh, facilities, uh, programs rather, and even playing facilities. If you see today, in small cities also, we have uh, facilities to play this game, which is a very, very common thing today, but not been understood and propagated so very well. People today also feel it is very difficult to play and uh, this game and facilities are not available. In fact, I am very, I, as I said right now, it is very easy to play billiards, pool and snooker than to play cricket, football and tennis. पूर्वी आपण गल्लीमध्ये खेळायचो, आता गल्ल्या राहिल्या नाहीत. आपल्याकडे खेळायची सुविधा पुष्कळशा कमी झालेल्या आहेत आणि त्या दृष्टिकोनातून पाहायला गेलं तर आमच्या ह्या क्यू स्पोर्ट्सला भरपूर खेळायची व्यवस्था आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मी जे सांगू इच्छितो की it is quite easily play playable for a small. एक शंभर रुपये दिले की तुम्ही दोन तास खेळू शकता पूलमध्ये, असं हे स्पोर्ट्स आहे. आणि असं हे स्पोर्ट्स आपल्या इंडियन स्पोर्ट्स म्हणायला हरकत नाही आहे. इंडियामध्ये इन्व्हाइट इंडियन इन्व्हेन्शन स्पोर्ट्स आहे आणि मॅक्झिमम गोल्ड मेडल कमवलेलं हे स्पोर्ट्स आहे. ऑलिम्पिकमध्ये गेलं तर माझी खात्री आहे की आपण दोन ते तीन गोल्ड मेडलच मिळवू शकतो.